श्री गणेशाय नमः. आज श्री पुष्टिपती विनायक जयंती. श्री गणेशाने महादेव शिवशंकर आणि पार्वती देवीच्या आव्हानावरून वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायकाचा अवतार धारण केला. पुष्टिपती विनायक जयंतीनिमित्त या गणपतीच्या अवताराविषयी जाणून घेऊया. सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून ओळख असलेला गणपती बाप्पा सर्वांचाच लाडका आहे. गणेशाच्या केवळ नावाने चैतन्य, उत्साह आणि सकारात्मकतेचा संचार मनात, शरीरात आणि वातावरणात होतो. बुद्धिदाता, गणांचा अधिपती, प्रथमेश यांसारख्या विविध स्वरूपात गणपतीचे पूजन केले जाते. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यापैकी एक वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायकाचा जन्म, दोन भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी आणि तीन माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. गणरायाने भक्तांच्या कल्याणासाठी आणि राक्षसांचा पाडाव करण्यासाठी अनेक अवतार घेतल्याचे मानले जाते. त्यापैकी पुष्टिपती विनायक हा एक अवतार असून याचा उल्लेख मुद्गल पुराणात आढळतो. पुष्टिपती हे गणेशाच्या विद्येचे रूप आहे. द्वापारयुगात भगवान श्रीकृष्णानेही रुक्मिणी विवाहानंतर पुष्टिपती विनायकाची स्थापना करून उपासना केल्याचा संदर्भ मुद्गल पुराणात आढळतो. आजच्या या दिवशी श्री गणरायाला अभिवादन करून सर्वांचे दुःख हरण आणि सुख करण्यासाठी प्रार्थना करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.